ओम नमो पलसिद्धाय. शिवशरणार्थ मंडळी, गुरुप्रसादाची थोरी या चॅनलवरती आपण रोज श्री शिवसंत लक्ष्मण महाराज आष्टी लक्ष्मणाची यांच्या पवित्र गाथ्यातील अभंग श्रवण करत आहोत. तर मंडळी, आज आपण आपल्या हातून जे चुकीचे कर्म घडतात ते पण देवच आपल्याकडून करवून घेतो का याविषयी चर्चा करणार आहोत. तर मंडळी, चला आपल्या व्हिडिओची सुरुवात सुंदर अशा अभंगाने करूया. मन हे चपळ आवरेना देवा, अरे कृपाळुवा या विवेगी, फार कर्म याने दुस्तर रे केले, मज भ्रष्टविले याने देवा. येणे जाणे सर्व याच्या रे प्रतापे, पुण्य आणि पापे हेची करवी. याते शासन करता तुची रे समर्था, कोण आदिनाथा त्राता मज. तुझी कृपा होता सर्व हरे भय, दावा वेगी पाय उमाधवा. लक्ष्मण म्हणे येई लवकर, दिनांचे माहेर आहेशी तू. लक्ष्मण म्हणे येई लवकर, दिनांचे माहेर आहेसी तू. तर मंडळी, या संसारात जे होतं ते सगळं देवाच्या इच्छेने होतं. देवाच्या इच्छेशिवाय झाडाचं पान सुद्धा हलत नाही. याचा अर्थ जेवढे पण आपण वाईट कर्म केले ते सगळे पण देवाच्या इच्छेने झाले. आता जरी आपण काही वाईट काम करत आहोत ते पण देवाच्या इच्छेनेच करत आहोत, आणि इथून पुढेही जर आपण काही वाईट काम केलं तर ते सुद्धा देवाच्या इच्छेनेच करणार आहोत. सगळं जर देवाच्या इच्छेने होत असेल तर मी कुठे काय चुकीचं केलं आहे? हे सगळं तर देवच माझ्याकडून करून घेत आहे. असे एक न अनेक प्रश्न आपल्याला पडत असतात. याचं उत्तर आपल्याला श्री शिवसंत लक्ष्मण महाराजांनी वरील अभंगामध्ये दिलेलं आहेच. आधी आपण काय करूया, एक गीतेमधला श्लोक श्रवण करूया.
मन है शरीर के रथ का सारथी, रथ को चाहे जिधर ले जाए. इंद्रिय है इस रथ के घोड़े, घोड़ों को विषयों की ओर भगाए. आत्मा और शरीर के मध्य में ये मन अपने खेल दिखाए. मन को वश में कर ले जो योगी, वो इस रथ से मोक्ष को जाए. मन है शरीर के रथ का सारथी, रथ को चाहे जिधर ले जाए.
यामध्ये ना जो रथ दिसतोय ना ते आपलं शरीर आहे, आणि त्यामध्ये जे बसलेली देवता आहे ती आपली बुद्धी आहे, आणि जे रथ चालवतोय का सारथी, ज्याच्या हातामध्ये लगाम आहे ते आपलं मन आहे, आणि समोर जे पाच घोडे दिसत आहेत ना ते घोडे म्हणजे आपले पाच इंद्रिय आहेत. आपलं मन ना आपल्याला ह्या इंद्रियाद्वारे गुलाम बनवून ठेवत असतं. कसं ते आता आपण एका दृष्टांताद्वारे बघूया. आपण ना सहज एका ठिकाणी गेलेलो असतो आणि आपल्याला समोर एखादी सुंदर मुलगी दिसते आणि काय होतं मग आपण सहज म्हणतो तिथे जातो जातो म्हणजे आपलं मन आपल्याला तिथे नेतं. आणि ठीक आहे, आपण नुसतं बघून तर येऊया कोण आहे ती मुलगी.
काय करते वगैरे आपल्याला काहीही घेणं देणं नसतं, तरीही आपण तिथे आपलं मन आपल्याला तिथे घेऊन जातो. आणि आपण जात असताना आपल्याला बुद्धी सांगत असते की आपल्याला जायचंच नाही आहे ज्या मार्गाने, त्या मार्गाबद्दल विचार तरी कशाला करायचा. हे बुद्धी आपल्याला सतर्क करत असते. पण आपलं काय म्हणतं, आपण थोडंच काही करतोय, आपण नुसतं जाऊन बघतोय तर खरी, नुसतं थोडं बोलतोय तर खरी, असं म्हणून आपलं मन आपल्याला तिथे घेऊन जातं. आपली त्या मुलीशी सोबत ओळख होती आणि नंतर काय होतं, ओळख होती, नंतर थोडं बोलणं चालणं होतं आपलं. थोडं थोडं बोलता बोलताना काय होतं, आपण काय म्हणतो, थोडंसं तर बोलतोय आत्ताच, कुठे आपण दुसरं काही चुकीचं वगैरे काही करतोय वगैरे. आपल्याला बुद्धी सांगत असते, हा तुझा आत्ता करिअरचा टायमिंग आहे, हा वेळ तुला पूर्ण तुझ्या करिअरसाठी द्यायचा आहे. पण आपण काय म्हणतो, हा मी माझं करिअरकडे लक्ष तर देतच आहे ना, मी थोडं जास्त काही करतोय. तसं म्हणत म्हणत आपण काय करतो, 5-10 मिनिटाचे 1-2 तासावर बोलण्यात वेळ वाया घालवतो. 1-2 तासाचे कधी दिवस दिवस बोलणं होतं आणि कधी दिवस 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 रात्र बोलणं होतं. आणि आपण फक्त आणि फक्त ते त्याच गोष्टीकडे लक्ष देतो, आपल्या करिअरकडे पूर्ण दुर्लक्ष करत असतो. आपली बुद्धी आपल्याला सतर्क करत असते की तू या सगळ्या गोष्टीमध्ये, या भानगडीमध्ये पडू नको, सध्या तू तुझ्या करिअरवरती लक्ष दे. पण आपलं मन काय म्हणतं, आपलं मन आपल्याला थोडं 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 म्हणून तू काही चुकीचं करत नाहीस म्हणून आपल्याला आपलं मन त्या गोष्टी करायला भाग पाडतं. आणि होतं काय, आपल्या करिअरकडे पूर्ण आपलं दुर्लक्ष होतं आणि आपण नको त्या गोष्टींमध्ये, नको त्या विचारामध्ये गुंतून स्वतःला त्रास करून घेतो. असं आपल्याला मन हे आपल्याला चुकीचं, मन आपल्याकडून चुकीचं कर्म करून घेत असतं. तर आपलं मन नेहमी आपल्या इंद्रियाद्वारे म्हणजे नाक, कान, डोळे, जीभ, त्वचा, म्हणजे काय तर आपण डोळ्यांनी बघतो, नाकाने सुगंध घेतो, कानाने ऐकतो, जिभेने चव कळते आपल्याला आणि त्वचा म्हणजे स्पर्श. तर याद्वारे आपल्याला ते आपलं गुलाम म्हणून ठेवत असतो. आता थोडक्यात दुसरं उदाहरण आपल्याला बघायचं तर झालं तर काय होतं, एखादा व्यक्ती आहे समजा, त्याला ना डायबिटीज आहे म्हणजे साखर आहे आणि त्याला त्याच्यासमोर ना गुलाबजामुन आला समजा, त्याला गुलाबजामुन खायचा नसतो, त्यानं ठरवलेलंही असतं की त्याला गुलाबजामुन खायचा नाही म्हणून, त्याच्यासमोर आला, डोळ्याने तो पाहिला आणि लगेच मनामध्ये विचार काय चालू होतो की हा बाबा गुलाबजामुन आपल्याला आवडतो, समोर दिसतोय, काय होतं थोडीशी चव तर घेतली तर काय होणार आहे, लगेच कुठे माझी साखर वाढणार आहे की मी मरणार आहे वगैरे, असं आपल्या मनात विचार तयार व्हायला लागतात. त्यावेळेस आपली बुद्धी सांगती, नको तुला डायबिटीज आहे, तुला साखर आहे, नको खाऊस तू गोड. तर मन काय म्हणतं, थोडंसं खाल्ल्याने काय होणार आहे, नुसती चव तर घेऊन बघतो, थोडंसं चव करून बघतो, बरं ठीक आहे. मग आपण आपल्या मनाचं ऐकतो, बुद्धीचं ऐकतो का नाही, मनाचं ऐकतो आणि एक गुलाबजाम खातो आपण. मग जिभेला चव कळती, एक गुलाबजाम खाल्ला, गोड आहे, माझ्या आवडीचा आहे, छान आहे. तर लगेच मनात दुसरा विचार काय यायला लागतो माहिती आहे का, हा ठीक आहे जाऊ दे, आज आहे तर घेतो मी एक दोन खाऊन, उद्या जर मेलो तर मी परत कुठे खायला भेटणार आहे मला. म्हणून असं करून आपण सुरुवातीला आपण आपलं मन काय म्हणतं, फक्त चव घे म्हणतं. आणि एकदा आपल्याला त्या गोष्टीची चव कळली, हे झालं की लगेच मन विचार काय करतं, लगेच उद्या नसलो तर काय करणार आहे, आजच घे खाऊन म्हणून असं विचारायला लागतं. बुद्धी आपल्याला सतर्क करते, नको हे चुकीचं आहे, हे खाऊ नकोस तू. पण आपण ऐकतो का बुद्धीचं? नाही, आपण मनाचं ऐकतो. कारण की आपलं मनावरती कंट्रोल नाही आहे, आपण मनाचे गुलाम आहोत. म्हणून आपल्या हातून हे चुकीचे कर्म घडायला लागतात. आणि होतं काय, काही दिवसानंतर मग कळतं साखर वाढली, आपण ॲडमिट होतो. आणि ॲडमिट झाल्या झाल्या मग झोपल्या झोपल्या विचार येतो, मनात विचार यायला लागतात, त्या मरण यातना सहन करता करता विचार यायला लागतात की हां बाबा, त्यावेळेस बुद्धी सांगत होती खाऊ नकोस गोड म्हणून, तरी मी ऐकलं का नाही, मी खाल्लं गोड. हे असं होतं. यावरच आपले लक्ष्मण महाराज काय म्हणतात माहिती आहे का, मन हे चपळ आवरेना देवा, अरे कृपाळुवा या विवेकी, फार कर्म याने दुस्तर रे केले, मन मज भ्रष्टविले याने देवा. म्हणजे काय, तर मन हे खूप चपळ आहे, चंचल आहे, मला ते आवरत नाहीये. तू ये लवकर, म्हणजे तुझं नामस्मरण माझ्या मुखात येऊ दे. या मनामुळे मी खूप वाईट कर्म केले, माझी बुद्धी या मनामुळे काम करत नाहीये. मन हे नेहमी मोह, मद, मत्सर, अहंकार, विषय यामध्ये गुंतून ठेवतंय. मन माझ्याकडून पापही करून घेतं, कधी कधी पुण्यही करून घेतं, चांगलंही करून घेतं, वाईटही करून घेतं. तर या सर्वांना हे सगळं मनामुळे घडतं. येणे जाणे सर्व याच्या रे प्रतापे, पुण्य आणि पाप हेची करवी, या ते शासन करता तुची रे समर्था, कोण आदिनाथा त्राता मज. म्हणजे काय, तर फक्त नामस्मरणच या मनाला नियंत्रित ठेवू शकतं. भगवान शिवाचं नाम आपल्या मुखात सतत असेल तर आपण नामस्मरण सतत मुखात असलं, आपण सतत नामस्मरण करत असो तर मन आपल्याकडून वाईट कर्म करून घेऊ शकत नाही. देवाच्या इच्छेशिवाय पान हलत नाही. पण देवाने मानवाला ना बुद्धी दिलेली आहे, जी बाकीच्या कोणत्याच प्राण्याला दिलेली नाही. त्यामुळे मानवाचं प्रारब्ध कर्म माणूस स्वतः घडवत असतो आणि त्यानुसार त्याची फळे तो भोगत असतो. जर वाघाने हरणाची शिकार केली तर त्याला पाप लागत नाही, पण हेच जर मानवाने केली तर त्याचं हे पापकर्म होतं. कारण वाघाला शिकार करून पोट भरायचं एवढीच बुद्धी आहे, पण मानवाला दुसऱ्याचा जीव घेणं म्हणजे चुकीचं कर्म असतं हे त्याला कळतं, तरीसुद्धा तो शिकार करतो, म्हणजे जाणून बुजून दुसऱ्याला त्रास देतो. त्यामुळे त्याला चुकीच्या कर्माची, पापाची शिक्षा भोगावीच लागते. देव आपल्याकडून कोणतंच वाईट कर्म करून घेत नाही. देवानं आपल्याला बुद्धी दिलेली आहे, त्याचा उपयोग करून आपण योग्य ते सत्कर्म केले पाहिजे. आपलं मन आपल्या नियंत्रणात नसतं म्हणून आपल्याकडून वाईट कर्मे घडत असतात. तर मंडळी, आपण जास्तीत जास्त नामस्मरण करूया आणि श्री शिवसंत लक्ष्मण महाराज यांचे अभंग वाचूया, श्रवण करूया आणि आपल्या मनाला कंट्रोल करूया, नियंत्रणात ठेवूया. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये शिवसंत लक्ष्मण महाराज यांच्या गोड अभंगासोबत. ओम नमो पलसिद्धाय. धन्यवाद मंडळी.